नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, प्रत्येक मराठी माणसाच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे बिग बॉसचा मराठी सीझन. बिग बॉसचा मराठी सीझन अठ्ठावीस जुलैपासून सुरू होतोय, रोज रात्री नऊ वाजता कलर्स मराठी वाहिनीवर. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की या बिग बॉसचा होस्ट कोण असणार आहे. बघूया बिग बॉसच्या होस्टची धमाकेदार एंट्री.
आपला शो. तर अशा शोच्या अर्थात बिग बॉस मराठीच्या या इलेक्ट्रिफाईंग इव्हेंटमध्ये मी ज्ञानदा कदम तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. आणि आजच्या इव्हेंटला तुम्ही सगळ्यांनी दिलेला प्रतिसाद हा जस्ट अमेझिंग आहे. त्यामुळे कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच thank you so much each one of you, every one of you. तर एक नवा अंदाज आणि नव्या फॉर्मॅटसह बिग बॉस मराठी सज्ज आहे एंटरटेनमेंटच्या पॉवर डोससह. बिग बॉस मराठीचं नवं पर्व is all about surprises आणि त्यातलं पहिलं सरप्राईज आपल्या सगळ्यांना आधीच मिळालंय. Any guesses? Yes, exactly. आपल्या होस्टच्या रूपानं ते सरप्राईज सगळ्यांना आधीच मिळालंय. त्यामुळे एकीकडे चर्चा सुरू झालेली आहे ती बिग बॉसच्या नवीन होस्टची, तर दुसरीकडे अगदी नेक टू नेक कॉम्पिटिशन सुरू आहे बिग बॉसच्या घरातले गेस्ट बनण्याची. आणि अर्थातच ऑफकोर्स हा सीझन जरा जास्त स्पेशल आहे, हा सीझन जरा जास्त खास आहे, कारण तब्बल दोन वर्षांनंतर मराठी प्रेक्षकांना बिग बॉसच्या घरात डोकावून पाहता येणार आहे. आणि ते म्हणतात ना की सब्र का फल मीठा होता है, तर असंच काहीसं गोड फळ सगळ्या प्रेक्षकांना मिळणार आहे, कारण बिग बॉस मराठीचा या वेळचा अंदाज अगदीच हटके असणार आहे. So ladies and gentlemen, your wait is almost over. ज्याला भेटायला तुम्ही सर्वजण कमालीचे उत्सुक आहात, त्याच्या एंट्रीची वेळ अगदी जवळ आली आहे. पण होल्ड ऑन, त्याच्या आधी तुमच्या सगळ्यांसाठी एक स्पेशल आणि एक खास सरप्राईज आहे. बिग बॉस मराठीचा promo I am sure definitely तुम्ही सगळ्यांनी बघितलेला असणार आहे टीव्हीवरती, वेगवेगळ्या प्लॅटफॉर्मवरती. पण त्या प्रोमो शूटच्या वेळेला जी काही धमाल मस्ती घडली आहे ती बघणं आणखीनच इंटरेस्टिंग असणार आहे. तर बिग बॉसच्या प्रोमो शूटच्या वेळेला काय धमाल मस्ती घडली ते पाहूया आणि आपण सगळेजण सज्ज होऊया आजच्या आपल्या शो स्टॉपरच्या एंट्रीसाठी. एव्ही प्लीज.
होणारच.
कधी ऋषी भोसले तर कधी सत्या जाधव, प्रिन्सही तोच आणि कोट्यवधींचा माऊलीही तोच. बाभुळगाव ते बॉलिवूड असा आहे ज्याचा प्रवास. Architect, actor, television presenter, film maker, प्रत्येक मराठी माणसाच्या मनावरती अधिराज्य करणारा तो आहे बिग बॉस. स्वागत करूया रितेश देशमुख यांचे.
मित्रांनो, आता तुमच्या लक्षात आलंच असेल की बिग बॉसचा होस्ट कोण, अर्थात आपल्या सर्वांचा लाडका अभिनेता रितेश देशमुख. आणि त्यानिमित्ताने बिग बॉसमध्ये काय घडणार आहे, त्याची थीम काय असणार आहे, हे सगळं तुम्हाला आमच्या चॅनलच्या माध्यमातून कळेल. पण त्यासाठी सबस्क्राईब करावं लागेल स्वामी कृपा क्रिएशन्सला. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि मिळवत राहा बिग बॉसचे अपडेट्स.